मंडळी नमस्कार. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी आता आलो आहे सज्जनगडावर. ते समोरच गड दिसतोय. या पार्किंग एरियामध्ये मी उभा आहे. साताऱ्यापासून जवळच असणाऱ्या या सज्जनगडावर रामदास स्वामींच्या दर्शनासाठी आम्ही आलो आहोत. बोला जय जय रघुवीर समर्थ. सज्जनगड हा सातारा जिल्ह्यातील एक ऐतिहासिक किल्ला आहे, जो श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या समाधीस्थळामुळे प्रसिद्ध आहे. हाच किल्ला पूर्वी अस्वलगड म्हणून ओळखला जात असे. समर्थांच्या चांगल्या कार्यामुळे या गडाला सज्जनगड असे नाव पडले. 2 एप्रिल 1673मध्ये छत्रपती शिवाजीराजांनी आदिलशहाकडनं हा किल्ला जिंकून घेऊन समर्थांच्या ताब्यात दिला. श्री रामदास स्वामींनी महाराष्ट्र आणि कोल्हापूर परिसरात 11 मारुती मंदिरांची स्थापना केली. सज्जनगडाच्या पायऱ्या चढताना आपणास या सर्व मारुतीरायांचं दर्शन होतं. हनुमान हे शक्तीचे प्रतीक. लोकांमध्ये मानसिक आणि शारीरिक सामर्थ्य जागृत व्हावे हा समर्थांचा उद्देश होता. महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ म्हणून मानला जाणारा हा सज्जनगड साताऱ्यापासून साधारणतः 18 किलोमीटर अंतरावर आहे. परळी ग्रामपंचायतीच्या हद्दीत असणाऱ्या या सज्जनगडावर जाण्यासाठी साधारणतः 180 पायऱ्या आहेत. सज्जनगड पुण्यापासून 130 किलोमीटर तर मुंबईपासून 275 किलोमीटर अंतरावर आहे. हा परळीचा किल्ला म्हणजेच सज्जनगड उरमोडी नदीच्या खोऱ्यात उभा आहे. या किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत आपल्याला गाडीने जाता येते. येथील पठारापासून 1000 फूट उंच असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून याची उंची 3000 फूट आहे. गडावर श्री रामदास स्वामी यांचं समाधी मंदिर असून समर्थांनी स्थापन केलेलं श्रीराम मंदिर, अंगलाई देवी मंदिर आणि धाब्याचा मारुती अशी मंदिरं इथे आपणास पाहायला मिळतात. समर्थांचे थोर शिष्य श्री कल्याण स्वामी यांच्या मंदिराचं देखील आपणास दर्शन होतं. येथील शुद्ध हवा आणि निसर्गरम्य परिसर यामुळे पायऱ्या चढताना आपणास बिलकुल थकवा जाणवत नाही. पायऱ्यांलगत असणाऱ्या मारुतींचं दर्शन घेत तसंच सह्याद्रीच्या हिरव्यागार डोंगररांगा न्याहाळत आपण कधी महाद्वाराजवळ पोचतो हेच कळत नाही. पायऱ्या चढत असताना आपणास उरमोडी नदीचं खोरं आणि आजूबाजूचा सुंदर असा परिसर याचा विहंगम नजारा पाहायला मिळतो.
पायऱ्यांलगत असणाऱ्या सर्व हनुमान मारुतींचं दर्शन घेऊन आपण थेट पोचतो ते पहिल्या महाद्वारात. श्री छत्रपती शिवाजी महाराज असे या महाद्वाराचे नाव आहे. एका बाजूला असणारा सरळ असा उंच कातळकडा आणि सभोवताली भव्य तटबंदी असणाऱ्या या सज्जनगडावर जाण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. गडाचे दरवाजे पहाटे 5 ते रात्री 9 पर्यंत खुले असतात. भव्य अशा या महाद्वारातून प्रवेश केल्यानंतर पुढे आपणास आणखी एक दरवाजा दिसतो. पूर्वाभिमुख असणाऱ्या या दरवाजाला श्री समर्थ महाद्वार असे नाव देण्यात आलेले आहे. हे दोन्ही दरवाजे रात्री 9 वाजता बंद केले जातात. गडाच्या या दुसऱ्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर पुढे जाताना उजव्या बाजूला भिंतीवर फारसी भाषेत लिहिलेला एक शिलालेख आढळतो, जो या भव्य प्रवेशद्वाराचे आणि सज्जनगडाचे महात्म्य वर्णन करतो. समोर दिसणाऱ्या या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर डाव्या बाजूला आपणास श्री अंगलाई देवीचे मंदिर दिसते. कृष्णा नदीच्या डोहात रामदास स्वामींना श्री अंगलाई देवी आणि श्री रामाची मूर्ती सापडली होती. त्याच मूर्तीची स्थापना करून समर्थांनी श्री अंगलाई देवीचे मंदिर येथे बांधले आणि त्यांच्या शिष्यांनी समाधीवर राम मंदिर बांधले. श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या पदस्पर्शाने, त्यांच्या वास्तव्याने आणि समाधीस्थळाने पावन झालेल्या या सज्जनगडास आपण भेट देत आहोत. 1 किलोमीटरपेक्षा जास्त परिघात सामावलेल्या या सज्जनगडाच्या परिसरात फिरून आपण येथील पवित्र वास्तू पाहणार आहोत. श्री समर्थांच्या समाधी मंदिरात दर्शन घेऊन आपण इथल्या काही देवदेवतांचंही दर्शन करणार आहोत. समाधी मंदिराच्या प्रवेशद्वारावर असणाऱ्या कार्यालयाजवळ आपण पोचलो आहोत. समोर मुख्य कार्यालय आपणास दिसत आहे. या कार्यालयाची वेळ सकाळी 6 ते रात्री 9 पर्यंत असते. मुख्य कार्यालयाच्या समोरच भाविक भक्तांसाठी राहण्याची सोय करण्यात आलेली आहे. नव्याने बांधण्यात आलेले भव्य असे भक्तनिवास आपणास समोर दिसत आहे. भक्तनिवासासमोर असणारे भले मोठे पिण्याच्या पाण्याचे टाके आपले लक्ष सहज वेधून घेते. इथूनच पुढे या वृंदावनातून आपण समाधी मंदिराकडे जातो.
येथे असणाऱ्या या प्रसादालयात समर्थ संस्थान आणि समर्थ सेवा मंडळ यांच्यातर्फे भाविक भक्तांसाठी दोन वेळा भोजनाची सोय केली जाते. मुख्य मंदिराच्या दारात असणाऱ्या श्री हनुमान मारुतीचं दर्शन घेऊन आपण श्रीराम मंदिरात समर्थांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी जाऊ. मंदिराच्या दर्शनभागी आपणास भव्य अशी श्री गणेशाची मूर्ती दिसते. या सिद्धिविनायकाच्या मागील बाजूस सभामंडपात आपणास गरुड हनुमंताचं सुद्धा दर्शन होतं. सुंदर रेखीव लाकडी छत, सुबक महिरपी कमानी आणि भल्या मोठ्या अशा मजबूत लाकडी खांबावर उभारलेलं हे भव्य सभामंडप पाहिलं की आपलं चित्त अगदी हरपून जातं. येथे असलेल्या मुख्य मंदिरात राम लक्ष्मण सीता यांच्या पंचधातूच्या मूर्ती आहेत. तसंच बाजूलाच समर्थांची धातूची मूर्तीसुद्धा आहे. याच्याच खाली भुयारात तळघरात श्री समर्थांचे समाधीस्थान आहे. जय जय रघुवीर समर्थ. मंदिरालगत असणाऱ्या या महाप्रसाद गृहात दिवसातनं दोनदा महाप्रसादाची निःशुल्क सेवा दिली जाते. श्रीराम मंदिराच्या प्रांगणातील हा परिसर आपण पाहत आहोत. मंदिराला लागूनच असलेला समर्थ रामदास स्वामींचा मठ हे येथे येणाऱ्या भक्तांचं प्रमुख आकर्षण आहे. या मठात समर्थांचे शेजघर असून छत्रपती शिवरायांनी त्यांना दिलेला पलंग तसेच त्यांच्या वापरातील काही दुर्मिळ वस्तू येथे जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत. येथे येणाऱ्या प्रत्येकाने मठातील हा अनमोल ठेवा नक्की पाहावा. शके 1603 माघ नवमी इसवी सन 1682मध्ये श्री रामदास स्वामींनी समाधी घेतली, म्हणून या तिथीला दासनवमी असं म्हटलं जातं. माघ वद्य प्रतिपदा ते नवमी या काळात दासनवमी साजरी केली जाते. श्री राम मंदिर आणि श्री समर्थ मठ यांच्यामध्ये असणाऱ्या एका दरवाजाने पश्चिमेकडे गेल्यास आपणास श्री मारुती मंदिर दिसते. समर्थांनी स्थापन केलेल्या या मारुती मंदिरास धाब्याचा मारुती असं नाव दिलेलं आहे. मुख्य मंदिरापासून दूर साधारण अर्धा किलोमीटर अंतरावर असणारं हे मारुती मंदिर या गडाच्या अगदी पश्चिम टोकाला असणाऱ्या बालेकिल्ल्यावर आहे. मंडळी, या किल्ल्याचा मागील भाग पूर्णपणे अद्भुत आहे. निसर्गाचं अनोखं रूप, एक अद्भुत सौंदर्य आपल्याला इथे पाहायला मिळतं. सह्याद्रीच्या डोंगर रांगांची विवरं, उरमोडी धरण आणि परिसराचा विहंगम नजारा तसेच क्षितिजावर पसरलेला सुंदर लँडस्केप आपण इथे पाहतो. या किल्ल्याच्या शेवटच्या टोकावर असणाऱ्या मारुती मंदिराकडे आपण चाललो आहोत. येथील धाब्याच्या मारुतीचं दर्शन घेऊन आपण पुढे अंगलाई देवीच्या मंदिरात जाणार आहोत.
समर्थांनी स्थापन केलेल्या तुळजाभवानीचं एक रूप असणाऱ्या श्री अंगलाई देवीचं दर्शन घेऊन आपण गड उतार होणार आहोत. किल्ल्यावरील हा संपूर्ण परिसर तसेच निसर्गाचे विहंगम दृश्य पाहण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपणास समोर उरमोडी नदीचं विस्तीर्ण पात्र दिसत आहे आणि किल्ल्यावरनं दिसणारं उरमोडी धरणाचं हे सुंदर दृश्य. समोरच आपणास महिरपी असा मेघडंबरी चौथरा दिसत आहे. सज्जनगड म्हणजे श्री समर्थ रामदास स्वामी यांचे अंतिम विश्रामस्थान. समर्थांच्या समाधीमुळे हे धार्मिक स्थळ एक स्मारक म्हणून ओळखले जाते. समोर दिसणाऱ्या याच मंदिरात आपल्याला जायचं आहे. येथील धाब्याच्या मारुती मंदिराचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या आजूबाजूला आपणास खूप सारी माकडं, वानरं पाहायला मिळतात. मंदिराकडे जाण्यासाठी सुंदर अशी पक्की पायवाट तयार करण्यात आलेली आहे. सुरक्षिततेच्या कारणास्तव येथे भक्कम रेलिंगसुद्धा उभारण्यात आलेले आहेत. सभोवतालचा हिरवागार निसर्ग निहाळत या वाटेवरनं चालताना खूपच प्रसन्न वाटतं. आपणास समोर जे दिसतंय ते आहे सज्जनगडाचं शेवटचं टोक, एक दुर्गम कडा अर्थात बालेकिल्ला. पूर्वी या कड्यावर एका चौथऱ्यावर भगवा झेंडा लावलेला होता. पडझड झाल्यामुळे तेथे आता प्रवेश बंद केला आहे. येथे खाली जे आपणास दिसत आहे ते आहे उरमोडी नदीचं खोरं. याच नदीला उर्वशी असं देखील नाव आहे. मंदिराच्या दारात आपण पोहोचलो आहोत. चला आत जाऊन आपण मारुतीरायाचं दर्शन घेऊ.
मंडळी, येथे आल्यानंतर मनाला एक वेगळी ऊर्जा प्राप्त होते, विलक्षण अनुभूती होते. मंदिराच्या बाजूला असणाऱ्या तटबंदीची बरीच पडझड झाली. किल्ल्याच्या या बुरुजावरनं आपण सभोवतालचा परिसर पाहू. आपण समोर पाहत आहोत सह्याद्रीच्या कड्यांचं, हिरव्यागार डोंगर रांगांचं, दऱ्याखोऱ्यांचं हे एक विहंगम दृश्य. येथे समोर असणाऱ्या डोंगरावर ठोसेघरच्या परिसरात आपणास अनेक पवनचक्क्या दिसत आहेत. आता इथून आपण अंगलाई देवीच्या मंदिरात दर्शनासाठी जाणार आहोत. अंगलाई देवीच्या मंदिराकडे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. श्री समर्थ महाद्वारातून वर आल्यावर मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूलाच अंगलाई देवीचं मंदिर आहे. वर येताना येथे देवीचं दर्शन करून आपण पुढे श्रीराम मंदिरात समाधी दर्शनासाठी येऊ शकतो किंवा राम मंदिरात समाधीचं दर्शन घेऊन धाब्याचा मारुती करून या मार्गाने पुढे आपल्याला अंगलाई देवीच्या मंदिरात जाता येतं. या देवीचं दर्शन घेऊनच आपण गड उतार होणार आहोत. या समोर दिसणाऱ्या तळ्याचं नाव आहे घोडाळे तळे. घोड्यांना पाणी पाजण्यासाठी या तळ्याचा वापर केला जात होता. डौलाने फडकणाऱ्या या भगव्या झेंड्याच्या शेजारी असणाऱ्या गर्द वनराईत श्री अंगलाई देवीचं मंदिर आहे. अंगापूर येथील कृष्णा नदीच्या डोहात समर्थांना या देवीची मूर्ती सापडली होती. समर्थांनी स्वहस्ते श्री अंगलाई देवीच्या मूर्तीची येथे स्थापना केली. समोर दिसणाऱ्या या मंदिरात जाऊन आपण देवीचं दर्शन घेणार आहोत. या मंदिराच्या दारातच एक प्राचीन शिळा, नंदी, शिवलिंग आणि तुळशी वृंदावन पाहायला मिळते. प्रांगणातच एक होमकुंड सुद्धा आहे. अगदी नीरव शांतता असणाऱ्या या मंदिराचा परिसर खूपच निसर्गरम्य आहे. चला मंदिरात जाऊन आपण श्री अंगलाई देवीचं दर्शन घेऊ.
खूप छान दर्शन झालं. सर्व काही फिरून आम्ही आता घराकडे परतत आहोत. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्र हो, पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जय रघुवीर समर्थ.
इथवर आले, म्हणलं पायऱ्या.